Audio Jungle.
कायदेशीर सल्लागार उमेश बाळकृष्ण मराठे यांनी केलेल्या बेकायदेशीर गैरप्रकाराचा, भ्रष्टाचाराचा खुलासा करण्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहेत. आमची प्रमुख मागणी, उमेश बाळकृष्ण मराठे साहेब ज्या बँकेचे कायदेशीर सल्लागार आहेत, व्यापारी सहकारी बँक, ज्या बँकेचे सल्लागार असतात त्या बँकेतून लोन घेता येत नाही, परंतु सल्लागार पदाचा गैरफायदा घेऊन व्यापारी सहकारी बँकेच्या संचालक मंडळाशी हातमिळवणी करून त्यांनी त्या बँकेतून बेकायदेशीर कर्ज घेतले. त्यावेळेस त्यांनी ते सदरचं कर्ज घेताना सदरचं कर्ज घेताना त्यांनी प्रथम रोपवाटिका दाखवली बँकेच्या ठरावात, नंतरनं त्या बँक जागेवर प्लॉटिंग केली आणि प्लॉटिंगचा व्यवसाय केल्यामुळे त्यांनी विधी व सेवा या शपथेचा भंग केलेला आहे. आणि सदरचं कर्ज हे दोन लाख दोन कोटी पंच्याहत्तर लाख असून समूह कर्ज आहे. समूह कर्ज घेताना बँकेच्या डीडमध्ये त्यांनी प्रथम रोपवाटिका, नंतरनं प्लॉटिंग, त्याच्यामुळे त्यांनी बँकेचाही फसवणूक केलेली आहे. बँकेची फसवणूक घेतलेला जो बँकेचा जो निधी असतो तो त्याच कार्यासाठी वापरला नाही, त्याच्यामुळे बँकेची फसवणूक केलेली आहे. बँकेनेही त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि त्यांनी व्यवसायाने वकील असताना, वकिली व्यवसाय असताना दुसरा व्यवसाय करता येत नाही, त्या जागी त्यांनी प्लॉटिंग केलेलं आहे. उमेश बालकृष्ण मराठे साहेब यांनी वकिली पेशाचा गैरफायदा घेऊन कमी उत्पन्नावर अधिक कर्ज घेऊन पदाचा दुरुपयोग केल्या कारणास्तव बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्याकडून तात्काळ चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. मराठे साहेब यांनी प्रॉपर्टी विकलेल्या उत्पन्न उत्पन्नातून चुकवलेल्या कॅपिटल गेन टॅक्सची आयकर विभागाकडून अभिप्राय घेऊन बार व काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांनी तात्काळ चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. उमेश बालकृष्ण मराठे साहेब व सोलापूर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी संगनमत करून मराठे साहेब यांचे बोगसचे पार्टनर वामन तायप्पा शिंदे यांच्या नावावर व्यापारी सहकारी बँकेतून दोन कोटी ऐंशी लाख कर्ज घेतल्याप्रकरणी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांच्याकडून तात्काळ चौकशी करून कारवाई करावी, हेही आमची प्रमुख मागणी आहे. उमेश बाळकृष्ण मराठे साहेब यांनी विधी व सेवेच्या शपथेचा भंग करून वकिली व्यवसाय व्यतिरिक्त प्लॉटिंग व्यवसाय केल्या
तुमचं म्हणणं काय तो अ, ते
प्रकरणी बार ऑफ काउन्सिल महाराष्ट्र यांच्याकडून चौकशी करून तत्काळ सनद रद्द करावी, हेही मागणी आहे. कारण वकिली पेशा असताना दुसरा व्यवसाय प्लॉटिंगचा केला, त्याच्याही आमच्याकडे सबळ पुरावे आहेत.
आणि हे तक्रारीच्या भीतीपोटी उमेश मरा मराठे साहेब यांनी केलेल्या प्लॉटिंगच्या कुळमुखत्यार दिले, त्यातून केलेला पहिला गुन्हा लपवण्यासाठी प्लॉटिंग व्यवसाय पुन्हा कुळमुखत्यार केले आणि त्या कुळमुखत्यारचीही बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्याकडून तत्काळ चौकशी करून आय आयकर विभागाचा अभिप्राय घेऊन जे काही गुन्हे केलेले आहेत ते लपवण्यासाठी दुसरा प्रकार, तिसरा प्रकार एकदम शातीर माइंडनं हे सोलापूर शहरामध्ये मराठे साहेबांचं चालवलं आहे. प्रथम आम्ही हे बँकेचं काढलेलं आहे, याच्यानंतर अजून लय काय काय लोक आणून द्यायलेत, त्याच्यावरही आम्ही काम करणार आहेत. जय भीम.
मी मिलिंद प्रक्षाळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. सोलापूर शहरातील नामवंत लक्ष्मी बँक अशाच पद्धतीनं बंद पडले बंद पडलेले आहे. त्या बँकेमध्ये गोरगरिबांनी पै पै पैका गोळा करून शिन त्या लक्ष्मी बँकेमध्ये जी आपली जमापुंजी जमा केलेली होती त्या बँकेमध्ये, त्या बँकेवर सुद्धा मराठे तिथं त्या बँकेवर
कायदेशीर सल्लागार कायदेशीर कायदेशीर सल्लागार.
सल्ला सल्लागार म्हणून होते, तरी त्यासुद्धा बँकेच्या बँकेमध्ये मराठे साहेबांची चौकशी होणं हे काळाची गरज आहे. मराठे हे सोलापूर महानगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी असेल तर त्याला तिथून सल्लागार ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी त्याला सल्लागार म्हणून त्याची नेमणूक रद्द करावी, नाही तर ह्या पुढील काळामध्ये भीमशक्तीला मोठ्या प्रमाणात आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
जय भीम.